जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
हम्म.
चालते सर.
आज सकाळपासूनच म्हणजे आता 7 वाजेला आपण ही रेकॉर्डिंग घेत आहे, तर आतापासूनच सर्वत्र ढगाळ वातावरण आहे. आणि तुम्ही 17 जूनला सांगितले होते की एवढ्या बकाडीमध्ये की 18 जूनला वातावरण सक्रिय होणार आहे आणि इतर हवामान अभ्यासकांनी सांगितले होते की आता कोणताही पाऊस नाही आणि तुम्ही या अशा अशा एवढ्या अवघड वातावरणामध्ये पावसाचं वातावरण सांगितलंय आणि शेतकऱ्यांना वाटत होतंय की हवामान अभ्यासक काय येडा झाला काय बाबा, की एवढं सूर्यप्रकाश आहे, उघडं आहे वातावरण सगळं आणि वारं सुरू आहे जोरानं आणि ह्या काळात तो पाऊस सांगत आहे.
हं, हं, हं.
परंतु नक्कीच आपण काल जो व्हिडिओ बनवला आहे तर त्यामध्ये शेतकऱ्यांच्या कमेंटच म्हणजे वेगवेगळ्या आल्या आहे की बाबा अंदाज तर तंतोतंत खरा ठरलाय, म्हणजे शेतकरी आश्चर्यचकित झाले.
नक्कीच, नक्कीच.
नक्कीच. आणि आज देखील काय वातावरण राहील सर, नक्कीच शेतकऱ्यांना सांगा.
आणि जे तुम्हाला त्याच दिवशी सांगितलंय 17 जूनला, त्या पद्धतीनेच हे आजचंही वातावरण आहे. पण जो बदल सांगितला 19 जूनला दुप्पटीने आहे, तो बदल कुठे कुठे राहणार आहे हे देखील त्यावेळी सांगितले. आताही सविस्तर पाहूया. आज आपल्याला झालटे सर सगळ्या जिल्ह्यांची डिटेल्स द्यायची आणि ती पद्धतशीरपणे द्यायची. त्यामुळे सगळ्यांनी हा जे काही रेकॉर्डिंग झालटे सर घेते त्यांच्या युट्यूबसाठी, तर सगळ्यांनी हा रेकॉर्ड ऐकायचा आहे. सकाळचे 7 वाजलेत, पण रात्री माझ्या लाईव्हमध्ये सांगितल्याप्रमाणे सकाळी पहाटच्या वेळेला मालेगाव, जळगाव, धुळे, भोकरदन, जाफराबादमध्ये काही ठिकाणी 7-8 वाजता पावसाला, रिमझिम पावसाला सुरुवात होईल. आज नाशिक जिल्हा 7 संततधार जो पाऊस आहे तो सारखा 2-2, 3-3 तास राहू शकतो काही भागांना. त्यानंतर पुणे, अहिल्यादेवीनगर परिसर, सांगलीमध्ये देखील झडीचं स्वरूप आणि पावसाची शक्यता आहे. जालन्यामध्ये आज बऱ्याच ठिकाणी पावसाचं जे आगमन आहे ते होणार आहे. स्प्रिंकलर सारखं पाणी तर काही ठिकाणी त्यापेक्षाही जास्त पाण्याचा प्रभाव पडणार आहे. अपेक्षाही तुम्ही केली नसेल अशा पद्धतीची जी व्याप्ती असणार आहे, सोडलेल्या भागांना देखील याच्यामध्ये दिलासा राहणार आहे. आणि विशेष म्हणजे आभाळ आल्यानंतर तारखा महाराष्ट्रामध्ये बदलतील आता, ते देखील तुम्हाला पाहायचे आहे. तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये सर्व तालुक्यांना पाऊस हा रिमझिम होईल, बऱ्याच ठिकाणी तो चांगला देखील पद्धतीचा होईल. त्यावेळेस मी तुम्हाला तरीही 17 जूनच्या बाकडीमध्ये सांगितले की 50% भागांना होईल, पण ही टक्केवारी 10-20% वाढू शकते, त्यामुळे चिंता करू नका. त्यामुळे पुन्हा सांगतोय की आता मराठवाड्यातले जिल्हे जर आपण सगळे बघितले तर आज सगळ्याची सगळ्या जिल्ह्यांना पाऊस आहे. मराठवाड्याची टक्केवारी मी 17 जूनला थोडी कमी सांगितली होती, म्हणजे 70, 60, 70, सॉरी 50 ते 40% सांगितली होती, ती 70% जाते. नांदेडची टक्केवारी सुद्धा तितकीच जितकी सांगितली तितकीच आहे 70-75च्या हिशोबामध्ये, पण ह्या टक्केवारीमध्ये सोडलेल्या भागांना सुद्धा स्प्रिंकलर सिंचन सारखा हा पाऊस होऊ शकतो. हिंगोली वाशिमचा तर पाऊस आहेच आणि जास्तही आहे. अकोला अमरावतीच्या पेरणी केलेल्या शेतकऱ्यांना जवळपास पुढील 4-5 दिवस दम धरतील किंवा काही काही भागांमध्ये आठवडाभर चांगला ओल टिकून राहील अशा पद्धतीचा पाऊस आहे. चंद्रपूरची प्रतीक्षा आज संपते आहे. नागपूर सुद्धा जवळपास 70 ते 80% भागांना पाऊस वाट बघण्याची प्रतीक्षा आज 19 जूनला संपते आहे. झालटे सर, एकंदरीत सांगायचं म्हणलं की Todkar havaman andaj प्रयोगशाळेअंतर्गत तुम्ही पहिला कॉल केला होता 17 जूनला, त्या पद्धतीने जो विश्वास दिलाय तो निसर्गाने ही साथ दिली आहे आणि एवढं प्रचंड बदल ह्या गोष्टीमध्ये झालाय, तो बदल सुद्धा आज संध्याकाळपर्यंत काही ठिकाणी 9-10 वाजेपर्यंत हा पाऊस घेऊन येईल. तोपर्यंत आपल्याला वेटिंग सुद्धा करावी लागेल. काही ठिकाणी सकाळच्या वेळेपासून, काही ठिकाणी दुपारी, तर काही ठिकाणी तिसरा तिसऱ्या वेळेला त्या चारही विभागामध्ये मराठवाडा असेल, खानदेश असेल, ह्या सर्वत्र सगळीकडे सारखा पाऊस पडल्यासारख्या बातम्या देखील येतील आणि विशेष म्हणजे हा पाऊस होणार आहे सुद्धा. चालते सर.
हो सर, नक्कीच सर. आजची जी व्याप्ती ही कालच्या दुपटीने दिसत आहे आणि मला एक सांगायचं आहे की तुम्ही 17 जूनला जो अंदाज दिला होता तर त्यामध्ये मला देखील भीती वाटायची की बाबा एवढं आकाश म्हणजे सगळं निरभ्र आणि सगळं वारं सुरू आणि म्हणजे सगळं उघडलेलं आणि असं वाटायचं बाबा वातावरणच कसं तयार होईल आता एवढ्या वाऱ्यात.
नाही, काय असतं, वारे आभाळही नेऊन घालतात. आपण ज्या मॉडेलवरती आपण काम करतोय, ज्या वैदिक शास्त्राचे पुस्तके आपल्यासोबत, त्या पुस्तकामध्ये सरळ सरळ ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत की अशा प्रकारचे वातावरण पडल्याच्या नंतर वारे, मान्सूनचे वारे सुद्धा असतील किंवा कुठलेही वारे असतील, ते बखारही 15-15 दिवसाचे पडतात किंवा ते जर आले तर 15-15 दिवस पाऊस उघडतही नसतो. पण आता मागील काळाच्या तुलनेमध्ये आता बखारीचं स्वरूप जास्त वाढले आणि झडीचं स्वरूप कमी झाले. पण तरी सुद्धा ह्या काही संकल्पना आहेत, त्या काही गोष्टी आहेत. गुजरात लगतच्या जो एका एक लेअर होती ती महाराष्ट्रात 2 दिवस चांगला पाऊस घडून येणार होती आणि 17 जूनच्या सकाळच्या वेळेला ही अपडेट जेव्हा आपण चेक केली त्यावेळेसच तो हिंमत धरून तो अंदाज दिलेला होता.
हा सर, नक्कीच. म्हणजे आणि इतर हवामान अभ्यासकांनी शेतकऱ्याला काय करून टाकलं होतं की बाबा आता खंडच पडणार, आता आता पेरणी नका करू असे म्हणजे.
नाही, आता ज्याचा त्याचा अभ्यास आहे, ज्याचं त्याचं चालायचंय.
हा सर, पण शेतकऱ्यांनी आता आपल्यावर विश्वास दाखवायला हवा, कारण की शेतकरी लगेच फास्टमध्ये निगेटिव्ह कमेंट्स करायला लगेच हे करतात आणि वाट बघत नाही. जी तारीख सांगितलेली तिथपर्यंत वाट बघा ना, त्यानंतर कमेंट करा.
चालेल चालेल. आता काय करूया आपण, जे काही तुमचे हे रेकॉर्डिंगची वेळ जी आहे त्या ताजे अपडेट आहे त्या तारखेनुसार टाकीत चालत जा आणि असंच काम तुम्ही सुद्धा झाले सर तुमच्या चॅनलच्या माध्यमातून अंदाज देण्यासाठी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत चला. काही व्हॉट्सअपच्या ग्रुपच्या लिंक असतील तुमच्या त्या कमेंटमध्ये पिन करत चला, जेणेकरून शेतकऱ्यांना व्हॉट्सअपवरती देखील वेळोवेळी अंदाज आपल्याला पोहोचता येईल.
हा, मी शेतकऱ्याला म्हणेल की या व्हिडिओला नक्कीच म्हणजे जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा.